जयसेन इंगोले यांची अवर सचिवपदी पदोन्नती. मुंबई येथे मंत्रालयात गृह विभागात कार्यरत असलेले कक्ष अधिकारी जयसेन जयप्रकाश इंगोले यांना अवर सचिवपदी पदोन्नती मिळाली आहे. डिग्रस कोंडूर, तालुका कळमनुरी येथील मूळ रहिवासी तसेच परभणीत गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्यास असलेले रिपाई आचे मराठवाडा संघटक जयप्रकाश इंगोले यांची चिरंजीव जयसेन इंगोले यांचे शालेय शिक्षण परभणीत झाले. त्यानंतर अमरावती येथील शासकीय तंत्रनिकेतनमधून अभियांत्रिकीची पदविका पूर्ण केली. दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथे कंपनीमध्ये नोकरी केली. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामार्फत त्यांची प्रथम नियुक्ती दोन हजार तेरामध्ये राज्य कर निरीक्षक, मुंबई या पदावर झाली. दोन हजार सोळामध्ये कक्ष अधिकारी गट ब पदावर एम पी एस सीद्वारे नियुक्ती करण्यात आली. जून दोन हजार एकोणीसपासून ते मंत्रालयात गृह विभागात कक्ष अधिकारी पदावर कार्यरत आहेत. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अवर सचिव गट अ पदावर पदोन्नती झाली आहे. झी मराठी वाहिनीचे जनसंपर्क अधिकारी तथा कलर्स मराठीचे माजी एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर कपिल इंगोले यांचे जयसेन हे मोठे बंधू आहेत. या पदोन्नतीबद्दल रिपाई आचे राज्य संघटक डी एन दाभाडे, ज्येष्ठ नेते लक्ष्मणराव बनसोडे, माधवराव हातागळे, रानूबाई वायवळ, भगवान कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, अरुण गायकवाड, सतीश दामोदरे, भाऊराव सावने, यादव भोरे, अशोक घोबाळे, निवृत्ती हत्ती, शशिकांत गवळे, महादेव सावळे यांनी अभिनंदन केले आहे.